श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की वास्तुशास्त्रानुसार आपल्या घराचे मुख्य प्रवेशद्वार आणि त्याचा उंबरठा नेमका कसा असावा, त्याचबरोबर आपण मुख्य दरवाजावरती कोणती वस्तू लावावी हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. त्याचबरोबर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. वास्तुशास्त्रानुसार कोणते उपाय आपल्या मुख्य दरवाजावरती आपण करू शकतो या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ जी जो आहे तो शेवटपर्यंत बघा, तुमच्यापर्यंत अगदी व्यवस्थितपणे माहिती पोहोचवली जाणार आहे. सर्वांनी कमेंट्स बॉक्समध्ये जय माता दी किंवा जय माता लक्ष्मी किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. ज्या दारातून आपण आपल्या घरामध्ये म्हणजेच आपल्या वास्तूमध्ये प्रवेश करतो त्या द्वाराला आपण प्रवेशद्वार किंवा मग मुख्य दरवाजा असं म्हणतो. वास्तुशास्त्रामध्ये लक्ष्मी आगमन करणाऱ्या या मुख्य दरवाजाला फार मह म्हणजे फार महत्त्व आहे. व्हिडिओच्या अगदी सुरुवातीलाच आपण आपल्या मुख्य दरवाजासमोर किंवा आपल्या प्रवेशद्वारासमोर नक्की काय असू नये याबद्दलची माहिती घेऊया. तर बघा, वास्तूच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर पुढील गोष्टी असू नयेत. पहिली गोष्ट म्हणजे अडगळ. कोणत्याही प्रकारची अडगळ आपल्याला आपल्या मुख्य दरवाजासमोर करायची नाहीये. त्याचबरोबर अडथळे म्हणजे अडचण, उगाचच कोणत्याही गोष्टी ठेवून आपल्या दरवाजासमोर आपल्याला अजिबात अडचण तयार करायची नाहीये. त्यानंतरची गोष्ट म्हणजे अस्वच्छता, घाणीचे साम्राज्य, कचरा हे आपल्या दरवाजासमोर अजिबात असू नये. आपला मुख्य दरवाजा, त्याचा उंबरठा किंवा दरवाजासमोरची जी जागा आहे ती नेहमी स्वच्छ असावी, छानपैकी दिसायला हवी. त्यानंतर कागदाची रद्दीसुद्धा आपण आपल्या मुख्य दरवाजाच्या आसपास कुठेही ठेवायची नाही आहे. शहरी भागामध्ये जागा कमी असते, बऱ्याच गोष्टी आपल्याला ॲडजस्ट कराव्या लागतात, त्यामुळे काही गोष्टी आपण बाहेर गॅलरीमध्ये किंवा मग जिथे आपला मुख्य दरवाजा असेल, छोटी मोठी जागा आपल्याला तिथे मिळत असेल तर आपण पुरेपूर जागेचा वापर करतो. पण तरीही भाड्याचं घर असो किंवा आपलं स्वतःचं घर असो, या मुख्य दरवाजाच्या बाहेर आपल्याला कोणत्याही प्रकारची रद्दी अजिबात ठेवायची नाही आहे. चप्पलचा स्टँडसुद्धा आपण अशा पद्धतीने ठेवायचा की तो अगदी दरवाजाच्या समोर किंवा दरवाजातच येणार नाही. त्याची एक योग्य ती जागा आपण निवडायला हवी. बऱ्याच जणांच्या घरासमोर बघा चप्पलच चप्पल पडलेल्या असतात, अगदी अस्ताव्यस्त पडलेल्या असतात आणि आपल्या घरामध्ये जेव्हा कुणीही येतं तर आपल्या घराच्या समोर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आसपास आपण आपल्या चपला नेमक्या कशा ठेवाव्या त्यानुसार आपल्या घराची गणनासुद्धा केली जाते. या घरातील माणसं कशी आहेत किंवा यांची टापटीपता किंवा अंगी नीटनेटकेपणा किती आहे हे सगळं आपल्या बाहेरच्या चप्पल्सवरून ठरवलं जातं. त्यामुळे चपलांची जागा अगदी व्यवस्थित आपण ठेवायला हवी. त्यानंतर कोणत्याही सामानाची बोचकी जी आहे ती उगाचच आपण आपल्या मुख्य दरवाजासमोर ठेवायची नाही आहे. कचरा गाडी असेल किंवा मग समजा ती उशिरा येत असेल उदाहरणार्थ, तरी पण कचरा आपण नेऊच, आपल्या मुख्य दरवाजाच्या समोर अजिबात ठेवायचा नाही. त्याचबरोबर काही वस्तू तुम्हाला फेकायच्या असतील, आज फेकू उद्या फेकू असा तुमचा विचार असेल तर ते सामान जे आहे ते सुद्धा तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या समोर अजिबात ठेवायचं नाही आहे. कोणत्याही प्रकारच्या अनावश्यक वस्तू असेल तर त्याही तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न अजिबात करू नका. आता मुख्य प्रवेशद्वार नेमकं कसं असावं याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. बघा, प्रवेशद्वारासमोर पुढील गोष्टी असाव्यात, जसं की मोकळेपणा असावा, मुख्य दरवाजा अगदी मोकळा सुटसुटीत असायला हवा, जेणेकरून कुणीही येईल किंवा कुणी यायची कशाला वाट बघायची. आपण स्वतः जेव्हा तिथून ये जा करतो तेव्हा आपल्यालाही चांगलं वाटलं पाहिजे, मोकळं सुटसुटीत वाटलं पाहिजे, त्या दरवाजातून आत येताना आपल्याला चांगलं वाटलं पाहिजे. अशा पद्धतीने घराचा मुख्य दरवाजा प्रवेशद्वार असायला हवं. यानंतर आपल्या मुख्य दरवाजासमोर नीटनेटकेपणा असावा, स्वच्छता असावी आणि त्याची पुरेपूर काळजी आपण सकाळी उठल्याबरोबर लगेच घ्यायला हवी. तर बघा, मुख्य दरवाजासमोर पाणी शिंपडण्याची एक योग्य वेळ असते. आपल्या मुख्य दरवाजासमोर आपण दिवासुद्धा लावू शकतो, त्याचबरोबर आपण रांगोळीसुद्धा काढू शकतो. तर या गोष्टी सकाळी करायच्या आहे. तर तुम्ही या गोष्टी ज्या आहेत जर तुम्हाला शक्य असेल तर नक्कीच सकाळी करू शकता, पण दिवसभरामध्ये कधीही शक्य असेल तर आपलं मुख्यद्वार जे आहे ते स्वच्छ करून घ्यायचं आहे. आपल्या मुख्य दरवाजाबरोबर दरवाजा जो आहे प्रवेशद्वारावरचा सनमाईक जो आहे तो भडक रंगाचा नसावा, तो एकदम उजेड पाडणारा सात्विक असावा, अगदी फिक्कट रंगही नसावा, पण प्रवेशद्वारातून आत येताना आपल्याला प्रसन्न वाटलं पाहिजे. अशा पद्धतीचे आपल्या दरवाजाचे प्लायवूड किंवा मग सनमाईक जे आहेत ते असायला हवं. आपलं मुख्य प्रवेशद्वार सकारात्मक करण्यासाठी, त्यातून पॉझिटिव्ह वाईब्स येण्यासाठी आपण नेमकं काय करावं? बघा, प्रवेशद्वारातून घरामध्ये प्रवेश केल्यावर समोर कोणते कोणते नकारात्मक चित्र, फ्रेम, तस्वीर असता कामा नये. प्रवेशद्वारावरती हे भव्य प्रवेशद्वार हे भव्य हवं, आखूड किंवा छोटं असता कामा नये. आपल्या घराला आपण भरपूर खोल्या करतो किंवा जितक्याही खोल्या असतील, भले त्या खोल्यांचे दरवाजे तुम्ही थोडेसे लहान ठेवले तरी चालतील, पण आपला जो मुख्य प्रवेशद्वार जो आहे तर तो भरभक्कम आणि मोठा असावा, भव्य दिव्य असा असावा. अशा पद्धतीने आपण काळजी घेतली पाहिजे. हे सगळं वास्तुशास्त्र आपल्याला सांगतं, कुणीही व्यक्ती किंवा म्हणजे कोणी संत महात्मे आपल्याला सांगत नाही आहे, तर वास्तुशास्त्राने प्रत्येक गोष्टीचे नियम बनवलेले आहेत. कोणती वस्तू कुठे ठेवली पाहिजे, कोणत्या दिशेला ठेवली पाहिजे, तर त्यानुसार हा मुख्य प्रवेशद्वाराचा नियम जो आहे तो आपल्याला सांगितलेला आहे. बघा, आपल्या घराचा उंबरठा नेमका कसा असावा आणि उंबरठा वास्तुदोषांचे निवारण कशा पद्धतीने करतो याबद्दलची माहिती मी तुम्हाला सांगते. उंबरठा म्हणजे काय, तर वास्तूमध्ये प्रवेश करताना मुख्य प्रवेशद्वाराच्या खाली तळाला एक लाकडी पट्टी ठोकलेली असते. या पट्टीला आपण उंबरठा असं म्हटलं जातं किंवा आपण सर्वसामान्य लोक उंबरा असंही म्हणतो.
आता या उंबरठ्याचं वास्तुशास्त्रामध्ये काय महत्त्व आहे तर बघा, उंबरठा वास्तुशास्त्रामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका निभावतो. उंबरठा जो आहे प्रवेशद्वारामुळे निर्माण होणारा दोष नष्ट करतो. आपल्या घराचा उंबरठा प्रवेशद्वारातून आत येणारी कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती, बाधा बाहेर रोखण्याचे महत्त्व महत्त्वाचे काम करत असतो. उंबरठा वास्तूतील इडापिडा नष्ट करतो. अलीकडे बऱ्याच वास्तूंमध्ये उंबरठा नसतोच. उंबरठा नसणे हा सगळ्यात मोठा वास्तुदोष आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही घरामध्ये राहत असाल तर सर्वात प्रथम त्या घराला उंबरठा अवश्य बसवा. भलेही तुम्ही भाड्याच्या घरामध्ये राहत असाल तरी पण घर असं निवडा की त्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला उंबरठा हा असायलाच पाहिजे. जर तुम्ही समजा भाड्याचं घर शोधलं आणि त्याला जर उंबरठाच नाही आहे, बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला आवडल्या तर तुम्ही असं घर राहण्यासाठी म्हणून निवडू नका. तुम्हाला भरपूर प्रकारचे वाईट परिणाम त्यामुळे भोगावे लागू शकतात. तर बिना उंबरठ्याचे घर असणं हे चुकीचं मानलं जातं वास्तुशास्त्राच्या दृष्टीने. आपण सर्व हिंदू आहोत तर आपण या नियमांचं पालन अवश्य केलं पाहिजे. प्रत्येक धर्मामध्ये नियम हे वेगवेगळे असू शकतात, पण आपण हिंदू धर्मीय लोक वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, त्याचबरोबर पुराण पोथ्या या सगळ्या गोष्टींवरती बऱ्यापैकी विश्वास ठेवतो. भलेही आज आपण कितीही आधुनिक होत चाललो असू किंवा कितीही सुशिक्षित झालो असलो तरीसुद्धा जेव्हा काही आपल्याला अडचणी यायला लागतात तेव्हा मात्र आपण सुद्धा या गोष्टी आवर्जून निरखून पारखून पाहत असतो. त्यामुळे या गोष्टींमध्ये कोणत्याही प्रकारची चालढकल किंवा मग दिरंगाई किंवा मग दुर्लक्ष करू नका. समजा एखाद्या वास्तूला उंबरठा नसेल तर कोणत्या प्रकारच्या समस्या निर्माण होऊ शकतात याबद्दलची माहितीसुद्धा मी तुम्हाला सांगते. आपल्या घरामध्ये दूषित ऊर्जा येते, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये इडापिडा येत असतात, घर बाधित होतं, घरामध्ये पैशांचे प्रश्न निर्माण होत असतात. त्याचबरोबर उंबरठा त्या वास्तूला नसेल तर त्या वास्तूमध्ये शिरकाव करणारी नकारात्मक शक्ती अडली जाणार नाही. तर अशा पद्धतीचे परिणाम ज्या घराला, ज्या वास्तूला उंबरठा नाही आहे अशा ठिकाणी होऊ शकतात. आता उंबरठ्यावरती नेमकी कोणती शुभचिन्ह लावावी, उंबरठ्याच्या बाहेर कोणती आणि आत कोणती याबद्दलची माहिती आपण बघूया. उंबरठ्याच्या बाहेरच्या भागामध्ये म्हणजेच उंबरठ्याच्या बाहेर आपण स्वस्तिक लावू शकतो, शुभ लाभ हे चिन्ह लावू शकतो, ओम किंवा मग श्री हे चिन्ह आपल्याला लावता येतील. पुन्हा लक्षात घ्या, स्वस्तिक जे आहे, शुभ लाभ, ओम आणि श्री हे आपण उंबरठ्याच्या बाहेरच्या बाजूला लावू शकतो. भले स्टिकर असेल किंवा मग तुम्हाला स्वतः रांगोळीने काढायचं असेल दररोज तर अशा पद्धतीने शुभचिन्ह तुम्ही काढू शकता, लावू शकता. यातलं कोणतंही एक शुभचिन्ह लावलं तरीसुद्धा चालेल किंवा रांगोळीने दररोज यातलं कोणतंही एक शुभचिन्ह तुम्ही काढत असाल तरीसुद्धा चालतं.
सोमवारचा दिवस आहे, तुम्ही स्वस्तिक काढलं तर मंगळवारी तुम्ही शुभ लाभ हे चिन्ह काढू शकता. त्याचबरोबर बुधवारी ओम, त्यानंतर पुन्हा स्वस्तिक असं तुम्ही करू शकता. अशा प्रकारे केलं तरीसुद्धा चालतं. आणि आता चार चिन्ह मी तुम्हाला सांगितली. आठवड्याचे वार असतात सात, तर मग दोन दिवसांमध्ये मिळून तुम्ही एक शुभचिन्ह काढलं आणि मग परत शेवटी कोणतं तरी चिन्ह एकच वेळा येऊ शकतं अशा पद्धतीने केलं तरीही चालेल. आता उंबरठ्याच्या आतल्या बाजूस म्हणजे आपण उंबरठ्याच्या आत पाऊल टाकल्यावरती कोणती चिन्ह आपण लावू शकतो किंवा वास्तुशास्त्र याबद्दल काय सांगतं, तर बघा, तर उंबरठ्याच्या आतल्या बाजूमध्ये तुम्ही लक्ष्मीचं चित्र लावू शकता. त्याचबरोबर लक्ष्मीची पावलं लावली तरीही चालेल. बऱ्याच जणांना ही गोष्ट माहीत नसेल की आपल्या मुख्य प्रवेशद्वाराचा जो उंबरठा असतो त्याच्यावर आपल्याला बसायचं नसतं किंवा मग त्याच्यावर आपल्याला पाय द्यायचा नसतो. बरेच जण येता जाता उंबरठ्यावर देखील पाय देऊन जातात, पण हे सगळ्यात चुकीचं आहे. आपल्याला पाऊल जे आहे ते डायरेक्ट उंबरठ्याच्या आतमध्ये टाकायचं असतं. मात्र लक्षात घ्या, हे सर्व तुम्हाला नियमानुसार व्यवस्थित जमणार असेल तरच मग तुम्ही उंबरठ्याच्या आतल्या बाजूला किंवा बाहेरच्या बाजूला ती शुभचिन्ह वास्तुशास्त्राच्या नियमानुसार लावू शकता, अन्यथा नाही लावली तरीसुद्धा चालेल. बाकी उंबरठ्याची साधी सोपी पूजा ती कशी करता येईल याबद्दल सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला दररोज तिथे रांगोळी काढणं जमणार नसेल किंवा शुभचिन्हांचे जे काही नियम आहेत ते घरातल्यांच्याकडून व्यवस्थित पाळणं जमणार नसेल तर मग उंबरठ्याची एक साधी सोपी पूजा असते, ती दररोज तुम्ही नित्यनियमाने केली तरीही चालेल. पण त्या अगोदर आपण उंबरठ्याविषयी अजून थोडीशी माहिती बघूया. बघा, जी तुमच्यापर्यंत पोहोचणं खूप आवश्यक आहे. तर बघा, उंबरठा जे आहे ते चंद्र आणि पृथ्वीचं प्रतीक आहे. उंबरठ्यातला उंबरठा जो आहे तो किती महत्त्वाचा आहे, चंद्र आणि पृथ्वीचं प्रतीक. त्यानंतर उंबरठ्याच्या बाहेरचा भाग जो आहे तो सौर ऊर्जेचा असतो आणि उंबरठ्याच्या आतला भाग जो आहे हा चंद्र ऊर्जेचा असतो. उंबरठ्याच्या मधला जो भाग आहे तर हा पृथ्वी ऊर्जेचा आहे. तर मग अशा पद्धतीने उंबरठ्याविषयी ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे जी प्रत्येकाने अवश्य माहीत करून घ्यावी आणि लक्षात देखील ठेवावी. कोणतीही गोष्ट जी असते तर तिला काही ना काही कारण असतं, उगाचच त्या बनलेल्या नसतात किंवा बनलेले नसते. त्यामुळे उंबरठ्याविषयी देखील मी तुम्हाला अगदी सविस्तर सांगण्याचा प्रयत्न केला. अलीकडच्या काळामध्ये बरेच जण प्रवेशद्वाराला उंबरठा ठेवत नाही. पूर्वीच्या काळी अगदी प्रत्येक घराच्या मुख्य दरवाजाला किंवा जितकेही दरवाजे आपल्याला आपल्या घराला असतील तर लाकडी उंबरठा असायचा. पण आजकाल सिमेंटचे किंवा मग मार्बलचे उंबरठे आले आहेत. वास्तुशास्त्र काही या गोष्टी मान्य करत नाही, पण कधी कधी इलाज नसल्यामुळे त्या गोष्टी देखील मान्य कराव्या लागतात. पण तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही ओरिजिनल लाकडाचाच उंबरठा तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराला बसवावा आणि त्यातून येणारी जी काही पॉझिटिव्ह एनर्जी आहे किंवा सकारात्मक ऊर्जा आहे ती तुमच्या संपूर्ण घराला ऊर्जावान ठेवेल.
तुम्हाला कशाचीही कमी पडू देणार नाही. आपल्या घराच्या उंबरठ्यावर लक्ष्मी नरसिंहाचे स्थान आहे आणि आपल्या घराच्या चौकटी बाहेर तुम्ही बऱ्याच वेळा पाहिलं असेल की जिथे आपला मुख्य दरवाजा असतो तर चौकटीच्या वर गणपती बाप्पांची मूर्ती लावलेली असते किंवा फ्रेम लावलेली असते. नाहीतर मग आजकाल रेडीमेड असं भेटतं की जे फरशीसारखंच दिसतं पण त्याच्यावर गणपती बाप्पा कोरलेले असतात. तर अशा पद्धतीने देखील गणपती बाप्पांचं स्थान तिथे दर्शवलं जातं. त्यामुळेच तुम्हाला सांगते की उंबरठ्यावर देवी देवतांचा वास असल्यामुळे आपण त्याच्यावर कधीही आपलं पाऊल पडू देऊ नका. उंबरठ्याच्या डायरेक्ट आपल्याला आत पाऊल टाकायचं असतं आणि गणपती बाप्पांचं स्थानसुद्धा सांगितलं की चौकटीच्या वर आपण गणपती बाप्पा लावू शकतो. तुम्ही तो फोटोही लावू शकता, फरशीच्या स्वरूपातलं जे गणपती बाप्पा बोलले तर तसंसुद्धा लावू शकता किंवा कोरूनसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला जसं सोयीस्कर पडेल तशा पद्धतीने तुम्ही ते लावू शकता. उंबरठा म्हणजे एक मर्यादेचं प्रतीक आहे. उंबरठ्याचं पूजन कसं करावं, शक्य झाल्यास उंबरठ्याचं पूजन हे दररोज करावं. रोज शक्य नाही झालं तर उंबरठ्याचं पूजन तुम्ही दर पौर्णिमेला करू शकता. आता उंबरठ्याची पूजा तशी काही एवढी अवघड नाही आहे, त्यामुळे तुम्हाला दररोज शक्य झाली तर दररोज अवश्य करा. आवर्जून एक महत्त्वाची गोष्ट, भले आपल्या घरामध्ये कामासाठी नोकर चाकर असतील, म्हणजे साफसफाईसाठी मावशी वगैरे येत असतील, स्वयंपाकासाठी मावशी वगैरे येत असतील, धुनी भांडी करत असतील, पण एखादी ताई मावशी मदतनीस ठेवलेली असेल तरी पण आपण कितीही श्रीमंत असलो तरीही आपल्या घराचा जो उंबरठा असतो किंवा घराचं मुख्य प्रवेशद्वार असतं ते आपण स्वतः स्वच्छ करायचं असतं. घराच्या मालकाने किंवा मालकिनीने, घरातल्या कोणत्याही सदस्याने ते स्वच्छ केलं तरी पण चालतं. मात्र जे कोणी मदतनीस असतात तुमच्याकडे येतात त्यांच्याकडून तुम्ही तुमच्या घराचा उंबरठा पूजन करून घेऊ नका किंवा तो स्वच्छ करून घेऊ नका. दरवाजा देखील असेल तर तो मागून पुढून स्वच्छ करण्याचं काम हे तुमचं स्वतःचंच आहे, हे मात्र आपण विसरू नका. जेव्हा जेव्हा तुमच्या घरामध्ये एखाद्या स्त्रीला मासिक धर्म असेल, त्याचबरोबर सोयर सूतक जर असेल इत्यादी गोष्टी तुमच्या परिवारामध्ये घडलेल्या असतील किंवा मग अशा काही गोष्टी की ज्या असल्यावरती आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे धार्मिक विधी पूजा अर्चा केल्या जात नाही, त्यांना बंदी असते, त्या त्यावेळेस तुम्ही उंबरठ्याचं पूजन नाही केलं तरीसुद्धा चालेल. तो फक्त पुसून घेतला एवढं काम जरी केलं तरीसुद्धा पुरेसं आहे. आता बघा उंबरठ्याचं पंचोपचार पूजन कसं करायचं. उंबरठ्याचं पूजन करताना आधी सडा रांगोळी काढावी, त्यानंतर दिवा लावावा, उंबरठ्यावरती हळद कुंकू लावावं, फुलं वाहावीत, अगरबत्ती किंवा मग धूप ओवाळावा. या उंबरठ्यावर थोडीशी साखर तुम्ही ठेवू शकता, अगदी चिमूटभर, जेणेकरून मुंग्या असतील किंवा छोटे छोटे मोठे जीवजंतू असतील तर त्यांना तुम्ही हे अन्नदान केल करू केल्यासारखं होईल. काहीतरी गोड वस्तू तुमच्या उंबरठ्यावरती आहे तर सगळीकडे कसं गोड आणि मंगलमय घडावं यासाठी म्हणून तुम्ही थोडीशी साखर तिथे ठेवू शकता. बघा दक्षिण भारतामध्ये म्हणजे जे साऊथ इंडियन लोक आहेत ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या दरवाजा आहे त्याचबरोबर उंबरठा खूप चांगल्या पद्धतीने सजवतात, एकदम स्वच्छ आणि तो उंबरठा दरवाजा ठेवलेला असतो. दरवाजाच्या समोर रांगोळी काढलेली असते, खास करून गेरूने सा सारवतात किंवा मग लेपन करतात, मग त्याच्यावरती ती रांगोळी काढली जाते आणि या रांगोळीचा सुद्धा बऱ्याच वेळा वापर करत नाही, तर ते लोक तांदूळ तांदळाचं पीठ जे आहे ते वापरतात. त्याचबरोबर कमळाची फुलं असतील, स स्वस्तिक असेल किंवा अजून जी शुभचिन्ह असतात तर ते सुद्धा खूप छान पद्धतीने ते काढतात आणि हळदीचं लेपन ही जी काही प्रथा आहे ती सुद्धा त्यांच्याकडून आपल्यालाच मिळालेली आहे. आपल्या महाराष्ट्रीयन महिलासुद्धा आजकाल आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करतात आणि शुभचिन्ह देखील काढण्याचा प्रयत्न करतात. त्याचबरोबर ते लोक आपल्या दरवाजावर तोरण लावायला देखील कधीच विसरत नाही. आपण त्यांचा हा चांगला गुण घेतला पाहिजे. पण अगदीच दररोज ते हळदीचं लेपन आणि आपण आपल्या उंबरठ्यावरती केलंच पाहिजे असं नाही. उंबरठा हा लाकडी असतो आणि दररोज तुम्ही त्याच्यावर ते ओलसर काहीतरी लावणार तर उंबरठा खराब होऊ शकतो. आणि की उंबरठा म्हणजे काय की देवी देवतांचं स्थान आहे, आपण तो सारखा सारखा बदलणं सुद्धा चुकीचं आहे. त्यामुळे या गोष्टी टाळायच्या असतील तर हळदीचं लेपन जे आहे या गोष्टीला सुद्धा आपण काहीतरी मान दिला पाहिजे की गुरुवार आहे किंवा मग पौर्णिमा आहे, अमावस्या आहे किंवा एखादा खास प्रसंग आहे, त्या त्यावेळेस आपण हळदीचं लेपन जे आहे आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती आपण करायचं आहे. दररोज किंवा आठवड्याभरातून आपण चार पाच दिवस तुम्ही सलग तुमच्या उंबरठ्याच्या हळदीचं लेपन जे आहे तर या गोष्टींना तेवढं महत्त्व राहणार नाही जर तुम्ही ते रोज केलं तर. हळदीच्या लेपनाचा मानही राहणार नाही की दररोजच काय ते करत बसायचं आणि तुम्हालासुद्धा ते कंटाळवाण वाटू शकतं. तुम्ही एक दिवस कराल, दोन दिवस कराल, पुढच्या वेळेस तुम्हाला कंटाळा येईल आणि मग तुम्ही ते चालढकल करता करता कसं तरी करतात. हळदीचं लेपन फक्त दिसतंय अशी सुद्धा तुमची स्थिती होऊ शकते. आता बघा, दिवाळीला आपण किती किती सारे दिवे लावतो, सगळीकडे लख प्रकाश करतो, रोषणाई करतो आणि आपल्याला त्यातून खूप आनंदही मिळतो. हे जर आपण दररोज करायला गेलो तर यामध्ये आपल्याला काहीही आनंद वाटणार नाही. तर मग आपण एकही दिवस या गोष्टी ज्या आहेत त्या करू शकणार नाही जेव्हा तुम्ही रोज रोज कराल तेव्हा. तर त्याच्यामुळे या गोष्टींचं सुद्धा आपण भान ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने बघा तुम्हाला या गोष्टी ज्या आहेत त्या आवर्जून करायच्या आहे. आता प्रवेशद्वारावरती कोणत्या वस्तू लावाव्यात हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पण कोणाचीही वाईट नजर तुमच्या घरावरती पडू नये किंवा वाईट दृष्ट लागू नये यासाठी तुम्ही कोहळा जो आहे तो तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावू शकता. शनी अमावस्या असेल, सोमवती अमावस्या असेल किंवा मग शनिवारचा दिवस असेल तर कोहळा नक्की लावा, जेणेकरून तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह एनर्जी येणार नाही. पहिल्यांदा जेव्हा तुम्ही कोहळा लावाल तेव्हा तो लवकर खराब होतो, पण नंतर नंतर हा कोहळा जो आहे तर तो खराब होणार नाही. तुम्हाला दोन तीन अमावस्यानंतर एकदा बदलवला तरीसुद्धा चालणार आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.